नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी काही अतिसंभाव्य प्रश्न आपण घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व PDF पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामध्ये जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वाचे प्रश्नाचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सन 1996 या वर्षापासून महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, संविधान सभेची पहिली बैठक खालीलपैकी केव्हा झाली? बघा संविधान सभेची पहिली बैठक खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न. बघा, संविधान सभेची पहिली बैठक खालीलपैकी केव्हा झाली होती? तर 9 डिसेंबर सन 1946 या दिवशी संविधान सभेची पहिली बैठक ही झाली होती. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, कन्हान ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधून वाहते? बघा कन्हान ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधून वाहणारी ती नदी आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता विद्यार्थी मित्रांनो, कन्हान ही नदी नागपूर या जिल्ह्यामधून वाहणारी ती एक महत्त्वपूर्ण नदी आहे. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, नायगाव मयूर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? नायगाव मयूर हे मोरांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, नायगाव मयूर हे मोरांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य बीड या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, दहशतवाद्यांनी क्रूरपणे तिघांचे बळी घेतले या वाक्यामधलं आपल्याला क्रियाविशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं. दहशतवाद्यांनी क्रूरपणे तिघांचे बळी घेतले या वाक्यामधलं आपल्याला क्रियाविशेषण या ठिकाणी ओळखायचं आहे.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील क्रूरपणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 6वा बघा, बारभाई या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा. बघा बारभाई या ठिकाणी शब्द आहे तर याचा समास या ठिकाणी आपल्याला ओळखायचा बारभाई. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील द्विगु समास या ठिकाणी आपला योग्य समास राहील. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये सुपारी या फळाचं संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये सुपारी या फळाचं संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील श्रीवर्धन, जिल्हा रायगड या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुपारी या फळाचं संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, शांती स्वरूप भटनागर पारितोषिक खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये दिले जाते? शांती स्वरूप भटनागर पारितोषिक खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये दिले जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, शांती स्वरूप भटनागर पारितोषिक हे शास्त्रीय संशोधन या क्षेत्रामध्ये हे पारितोषिक दिले. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, द्रव इंधनाचे ज्वलन होताना त्यांचे रूपांतर खालीलपैकी कोणत्या ऊर्जेमध्ये होत असते? बघा द्रव इंधनाचे ज्वलन होताना त्यांचे रूपांतर पुढीलपैकी कोणत्या ऊर्जेमध्ये होत असते? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, द्रव इंधनाचे ज्वलन होताना त्यांचे रूपांतर कोणत्या ऊर्जेमध्ये होत असते? तर त्यांचं रूपांतर हे रासायनिक ऊर्जेमध्ये होत असते. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 5 बघा, नाबार्ड पुढीलपैकी कोणत्या घटकाच्या विकासाकडे लक्ष देते? बघा नाबार्ड ही बँक खालीलपैकी कोणत्या घटकाच्या विकासाकडे लक्ष देते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील शेती आणि ग्रामीण विकास. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 6 बघा, विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जेचं रूपांतर खालीलपैकी कोणत्या ऊर्जेमध्ये होत असते? बघा विद्युत घंटेमध्ये बघा विद्युत ऊर्जेचं रूपांतर पुढीलपैकी कोणत्या ऊर्जेमध्ये होत असते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्युत. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील ध्वनी ऊर्जेमध्ये रूपांतर हे होत असते. बघा पुढचा प्रश्न बघा, गोड्या पाण्यामधलं मत्स्य उत्पादन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये अधिक आहे? बघा गोड्या पाण्यामधलं मत्स्य उत्पादन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये अधिक आहे? हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर गोड्या पाण्यामधलं मत्स्य उत्पादन हे भंडारा या जिल्ह्यामध्ये ते अधिक आहे. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा बघा, 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण? 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील डॉक्टर NK सिंह हे 15व्या वित्त आयोगाचे ते अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 9वा बघा, कृषी मूल्य आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? कृषी मूल्य आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती?
विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. कृषी मूल्य आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर सन 1965 या वर्षी कृषी मूल्य आयोगाची स्थापना ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक 10वा बघा, रॉकेट हे पुढीलपैकी कोणत्या तत्वावर कार्य करते? बघा रॉकेट हे पुढीलपैकी कोणत्या तत्वावर कार्य करते? हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा रॉकेट हे कोणत्या तत्वावर कार्य करते? तर रेखीय संवेग या तत्वावर रॉकेट हे कार्य करते. प्रश्न क्रमांक 11वा बघा, खालीलपैकी कोणती एक बँक ही भारताची मध्यवर्ती बँक आहे? बघा खालीलपैकी कोणती एक बँक ही भारताची मध्यवर्ती बँक आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही भारताची एक प्रमुख मध्यवर्ती बँक आहे. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12वा बघा, स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलं? स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापना ही केलेली. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13वा बघा, आपल्या घरामध्ये पुरवण्यात येणारी वीज ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची वीज असते? बघा आपल्या घरामध्ये पुरवण्यात येणारी वीज ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची वीज असते? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, आपल्या घरामध्ये पुरवण्यात येणारी वीज ही AC या प्रकारची असते, अल्टरनेटिव्ह करंट या प्रकारची ती वीज असते. प्रश्न क्रमांक 14वा बघा, भारतामधला पहिला लोहमार्ग पुढीलपैकी कोणत्या वर्षी सुरू? भारतामधला पहिला लोहमार्ग पुढीलपैकी कोणत्या वर्षी तो सुरू झाला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, भारतामधला पहिला लोहमार्ग सन 1853 या वर्षी भारतामधला पहिला लोहमार्ग हा सुरू झाला होता. प्रश्न क्रमांक 15वा बघा, ग्रहाच्या सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या नियमांना पुढीलपैकी काय म्हणतो? ग्रहाच्या सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या नियमांना पुढीलपैकी कोणते नियम म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, त्यांना केपलरचे गतीचे नियम असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 16वा बघा, भारताकडून चहा आयात करणारा प्रमुख देश पुढीलपैकी कोणता आहे? बघा भारताकडून चहा आयात करणारा प्रमुख देश पुढीलपैकी कोणता देश आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, भारताकडून चहा आयात करणारा प्रमुख देश म्हणजेच ब्रिटन देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या पिगमेंटमुळे फळामध्ये लाल रंग येतो? बघा खालीलपैकी कोणत्या पिगमेंटमुळे फळामध्ये लाल रंग येतो? बघा विद्यार्थी प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. खालीलपैकी कोणत्या पिगमेंटमुळे फळामध्ये लाल रंग येतो?
तर लायकोपिन या पिगमेंटमुळे फळामध्ये लाल रंग येतो. प्रश्न क्रमांक 18 बघा, स्वराज्य, स्वदेशी बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण चतुसूत्रीचे पुरस्कर्ते पुढीलपैकी कोण होते? बघा, स्वराज्य, स्वदेशी बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण या चतुसूत्रीचे पुरस्कर्ते पुढीलपैकी कोण होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील लोकमान्य टिळक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 19 बघा, वित्त आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा, वित्त आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा, वित्त आयोगाची स्थापना या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, सन 1951 या वर्षी वित्त आयोगाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य यांची नेमणूक पुढीलपैकी कोण करतात? महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC चे अध्यक्ष आणि सदस्य यांची नेमणूक पुढीलपैकी कोण करतात? तर महाराष्ट्राचे राज्यपाल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, सागाची लागवड पुढीलपैकी कोणत्या पद्धतीने, बघा सागाची लागवड पुढीलपैकी कोणत्या पद्धतीने केली जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, सागाची लागवड ही स्टॅम्प खुंटा पद्धत या पद्धतीने सागाची लागवड ही केली जाते. प्रश्न क्रमांक 22 बघा, भारताचे नवे आर्थिक धोरण खालीलपैकी केव्हा जाहीर झाले? बघा, भारताचे नवे आर्थिक धोरण पुढीलपैकी केव्हा जाहीर झाले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, जून सन 1991 या वर्षी भारताचे नवे आर्थिक धोरण हे जाहीर करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 23 बघा, भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या अंशाचे रेखावृत्त हे प्रमाण रेखावृत्त, भारतामधील पुढीलपैकी कोणत्या अंशाचे रेखावृत्त हे प्रमाण रेखावृत्त हे मानले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, 82 पूर्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 24 बघा, प्रश्न क्रमांक 24 बघा, आंतरराष्ट्रीय मुद्रा निधी यांचं कार्यालय पुढीलपैकी कोणत्या, आंतरराष्ट्रीय मुद्रा निधी यांचं कार्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्या, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेला आंतरराष्ट्रीय मुद्रा निधी यांचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? तर वॉशिंग्टन या ठिकाणी यांचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, अप्रत्यक्ष कराचा भार पुढीलपैकी कोणावर पडतो? बघा, अप्रत्यक्ष कराचा भार पुढीलपैकी कोणावर पडत असतो? बघा, अप्रत्यक्ष कराचा भार हा नेहमी ग्राहकावर तो पडत असतो. प्रश्न क्रमांक 26 बघा, अ कॉल टू हॉनर या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी, बघा अ कॉल टू ऑनर या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, अ कॉल टू हॉनर या पुस्तकाचे लेखक जसवंत सिंह या पुस्तकाचे ते लेखक आहेत.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कायद्याद्वारे कामाचा हक्क मान्य करणारे देशामधले पहिले राज्य पुढीलपैकी कोणत्या? कामाद्वारे बघा, कायद्याद्वारे कामाचा हक्क मान्य करणारे देशामधलं पहिले राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? तर महाराष्ट्र राज्य हे देशामधलं पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, खालीलपैकी कोणते एक वर्ष हे लीप वर्ष आहे? बघा, खालीलपैकी कोणते एक वर्ष आहे जे वर्ष लीप वर्ष आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, सन 2020 हे वर्ष लीप वर्ष आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, सन 1962 मध्ये भारतावर हल्ला केला तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री खालीलपैकी बघा कोण होते? सन 1962 मध्ये भारतावर जेव्हा हल्ला झाला होता तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री पुढीलपैकी कोण होते? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, V K Krishna Menon हे तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री होते. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 30 बघा, मेंढीची पुढीलपैकी कोणती जात ही उत्तम लोकरीसाठी प्रसिद्ध आहे? बघा पुढीलपैकी कोणती मेंढीची जात ही उत्तम लोकरीसाठी प्रसिद्ध आहे? तर काश्मीरी मेरिनो ही मेंढीची जात उत्तम लोकरीसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 31 बघा, सरदानंद छात्रालय पुढीलपैकी कोणी सुरू केले? बघा सरदानंद छात्रालय पुढीलपैकी कोणी सुरू केले होते? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी सरदानंद छात्रालय हे सुरू केले. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 32 बघा, नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा नवी दिल्ली या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 33 बघा, महाराष्ट्रामध्ये नैसर्गिकरित्या उपलब्ध असलेले पाणी पुढीलपैकी कोणत्या विभागामध्ये सर्वाधिक आहे? बघा महाराष्ट्रामध्ये नैसर्गिकरित्या उपलब्ध असलेले पाणी पुढीलपैकी कोणत्या विभागामध्ये सर्वाधिक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सर्वाधिक पाणी हे विदर्भ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 33 बघा, सन 1958 साली भारतरत्न हा पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्रामधले पहिले समाजसुधारक पुढीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, महर्षी धोंडो केशव कर्वे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये सर्वात जास्त असते? बघा लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण पुढीलपैकी कोणत्या मृदेमध्ये सर्वात जास्त असते? बघा लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण हे सर्वात जास्त जांभी मर्देमध्ये असते. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये सर्वाधिक लागवडीखालचं क्षेत्र पुढीलपैकी कोणत्या पिकाखाली येते? भारतामध्ये सर्वाधिक लागवडीखालचे क्षेत्र खालीलपैकी कोणत्या पिकाखाली येते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. भारतामध्ये सर्वाधिक लागवडीखालचं क्षेत्र हे भात पिकाखाली येते. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, मोहनदास करमचंद गांधी यांना महात्मा ही पदवी पुढीलपैकी कोणी महात्मा गांधी यांना महात्मा ही पदवी पुढीलपैकी कोणी दिली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, महात्मा गांधी यांना महात्मा ही पदवी पुढीलपैकी कोणी दिली? तर रवींद्रनाथ टागोर यांनी महात्मा गांधी यांना महात्मा ही पदवी दिली होती. पुढचा प्रश्न बघा, ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार पुढीलपैकी केव्हा समाप्त झाला? बघा, ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार पुढीलपैकी कोणत्या वर्षी समाप्त झाला होता? सन 1858 या वर्षी ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार हा समाप्त झाला होता. प्रश्न क्रमांक 40 बघा, प्रश्न क्रमांक 39 बघा, काँग्रेसचे ग्रामीण भागामधले पहिले अधिवेशन पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी भरले? बघा, 22 डिसेंबर सन 1936 या दिवशी हे अधिवेशन भरले होते. तर ग्रामीण भागामधलं पहिलं अधिवेशन पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी भरले होते? तर ग्रामीण भागामधलं पहिलं अधिवेशन फैजपूर या ठिकाणी सन 1936 या वर्षी ते ग्रामीण भागामधलं पहिलं अधिवेशन भरले होते. प्रश्न क्रमांक 40 बघा, गोवा मुक्ती दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? गोवा मुक्ती दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, 19 डिसेंबर सन 1961 बघा 19 डिसेंबर या दिवशी गोवा मुक्ती दिन असतो. बघा, पुढचा प्रश्न बघा, अनुशीलन समितीची स्थापना पुढीलपैकी कोणत्या प्रांतामध्ये झाली? बघा, अनुशीलन समितीची स्थापना पुढीलपैकी कोणत्या प्रांतामध्ये झाली होती? बघा, अनुशीलन समितीची स्थापना ही बंगाल प्रांतामध्ये झाली होती. पुढचा, फ्रेंच राज्यक्रांती पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, फ्रेंच राज्यक्रांती पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली राज्यक्रांती आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सन 1789 या वर्षी फ्रेंच राज्यक्रांती ही झालेली आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकमान्य टिळकाशी मतभेद झाल्यानंतर इसवी सन 1888 मध्ये आगरकरांनी पुढीलपैकी कोणते साप्ताहिक हे सुरू केले? बघा, लोकमान्य टिळकाशी मतभेद झाल्यानंतर इसवी सन 1888 मध्ये आगरकरांनी पुढीलपैकी कोणते साप्ताहिक हे सुरू केले होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, आगरकरांनी सुधारक नावाचं साप्ताहिक हे सुरू केले होते. पुढचा प्रश्न, ब्रिटिश ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, ब्रिटिश पार्लमेंटमध्ये निवडून गेलेल्या पहिल्या भारतीयांचं नाव पुढीलपैकी काय? ब्रिटिश पार्लमेंटमध्ये निवडून गेलेल्या पहिल्या भारतीय व्यक्तींचं नाव पुढीलपैकी काय आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील दादाभाई नेहरू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नेहरू रिपोर्टमध्ये खालीलपैकी कशाची मागणी करण्यात आली? बघा, नेहरू रिपोर्टमध्ये खालीलपैकी कशाची मागणी करण्यात आली होती? तर वसाहतीचे स्वराज्य यांची मागणी करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे बिस्मार्क असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, भारताचे बिस्मार्क असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे बिस्मार्क असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधीजींनी दांडी यात्रा आणि सविनय कायदेभंग चळवळ यांची सुरुवात पुढीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील सन 1930 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, महात्मा गांधीजी यांना राष्ट्रपिता ही पदवी पुढीलपैकी कोणी दिली? महात्मा गांधीजी यांना राष्ट्रपिता ही पदवी पुढीलपैकी कोणी दिली होती? तर सुभाषचंद्र बोस यांनी महात्मा गांधीजींना राष्ट्रपिता ही पदवी दिली होती. पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली भारतीय महिला अध्यक्षा पुढीलपैकी कोण? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्षा पुढीलपैकी कोण होत्या? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील सरोजिनी नायडू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 50 बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्वतंत्र महिला विद्यापीठ स्थापन केले? बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्वतंत्र महिला विद्यापीठ स्थापन केले होते? तर सन 1916 या वर्षी महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्वतंत्र महिला विद्यापीठ हे स्थापन केलेले आहे. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते बंदर हे भारताचे प्रवेशद्वार आहे? बघा, खालीलपैकी कोणते बंदर हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.